लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अनपेक्षित धक्कादायक पराभवास सामोरं जावं लागल्यामुळे महायुतीतील भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आता धुसफूस सुरू झाली आहे. पराभवाचं खापर एकमेकांवर फोडण्याची स्पर्धाच त्यांच्यात लागल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे त्यात सर्वाधिक टार्गेटवर आहेत ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार. आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मुखपत्रातून अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाल्याची टीका करत भाजपप्रेमी मतदार आणि कार्यकर्त्यांच्या मनातील खंत ओठावर आणली. त्याला खुद्द अजित पवार यांनी प्रत्युत्तर देताना कांदा निर्यात बंदीमुळे लोकसभेत अपयश आल्याचं सांगत थेट मोदी सरकारकडं उंगली निर्देश केला होता. यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या उमेदवाराचं काम केलं, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचं काम केलं नाही असा आरोपही राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी केला. हा वाद शमत नाही तोच शिंदे सेनेचे माजी मंत्री रामदास कदम यांनी अजित पवारांना महायुतीत घेण्याच्या निर्णयावर जाहीर मेळाव्यात आक्षेप नोंदवला. 19 जून रोजी शिंदे सेना वर्धापन दिन सोहळ्यात माजी मंत्री रामदास कदम म्हणाले की अजितदादा थोडे दिवस महायुतीत आले नसते तरी चाललं असतं. त्यांच्या या वक्तव्यावर अजितदादा गटाकडून समाचार घेण्यात आला. राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी म्हणाले की आमच्या नेत्याबद्दल शिवसेना असो की भाजप त्यांच्याकडून होणारी अशी भाषा अजिबात सहन करणार नाही. रामदास कदमजी, आपण जोरात बोलतात की मागून आलेले अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, दादा वेळेत आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. उशिरा आले असते तर हिमालयात जप करायला जावं लागलं असतं. दादांची कृपा म्हणून तुम्ही वाचलात हे विसरू नका. आमदार मिटकरींचं हे उत्तर रामदास भाईंना चांगलंच झोंबलं. आधी त्यांनी आपल्या वक्तव्यावर सारवासारव केली. कदम म्हणाले, मला तसं म्हणायचं नव्हतं. अजितदादा महायुतीत आले नसते तर आम्हाला म्हणजेच शिवसेनेला अजून 9 मंत्रिपदं मिळाली असती. मला असं म्हणायचं होतं. पण मिटकरींच्या वक्तव्याचा समाचार घेताना रामदासभाई म्हणाले, आमचं सोडा, पण आमच्यामुळेच अजितदादा गटाचं लंगोट वाचलं, कारण राष्ट्रवादीचं एकमेव खासदार सुनील तटकरे हे माझ्यामुळेच निवडून आले. खरं तर भाजप रायगडमधून धैर्यशील पाटलांना लढवण्याची तयारी करत होती. तटकरेंना जागा मिळवून देण्यासाठी आम्ही काय केलं हे विचारा. तू तुझी लंगोट सांभाळ, मग आमच्या लंगोटीला हात घाल, हमाम में सब नंगे होते है, अशी संतप्त प्रतिक्रिया कदमांनी व्यक्त केली. मात्र नंतर थोडा राग शांत करून ते म्हणाले, मला महायुतीत मिठाचा खडा टाकायचा नाही. अजितदादा एक चांगले व्यक्ती आहेत, पण इतरांनी बोलताना भान ठेवावं. शिवसेनेच्या मेळाव्यात रामदासभाईंनी भाजपचाही समाचार घेतला. ते म्हणाले, लोकसभेचं जागा वाटप 2 महिन्यांआधी झालं असतं तर आमच्या 13 ते 14 जागा निवडून आल्या असत्या. नाशिकला मंत्री छगन भुजबळ बाशिंग बांधून बसले होते. आमचं काही विद्यमान खासदारांना तिकीट नाकारल्यामुळे तिथे जागा कमी झाल्या. भाजपनं आपल्या जागा जाहीर करून टाकल्या. श्रीकांत शिंदेंची जागा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केली. तुम्ही सर्वे केला होता, मग तुमच्या जागा गेल्या कुठे? यामुळे शिंदेंचं, पर्यायानं भाजप आणि मोदींचं नुकसान झालं.